नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. आज पंधरा नोव्हेंबर. काल आपण पाहिलं की आमच्याबरोबर जे डोंबिवलीकर ग्रुप होता त्यांनी बोटीचा नाद सोडला होता, कारण ती मिळणं खरंच अशक्य होतं. खरं तर त्यांनी सगळ्यांना कन्व्हिन्स केलं, त्या लोकांना. ते खूप खट्टू होते, वाद झाले, काही काही घडलं. शेवट सगळ्यांनी बसने जायची तयारी केली. बसने गेलं की नर्मदा परिक्रमा खंडित होते खरं तर, पण शेवट भावनेवर आहे ज्याच्या त्याच्या. असो, आम्हाला छान झोप लागली होती. पहाटे लवकर उठलो. इतरांनी स्नान नाश्ता केला आणि त्यांचं सगळं नाश्ता वगैरे होईपर्यंत इथे नाहीतरी नर्मदा स्नान नव्हतं, त्यांच्या त्या घरातच सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. त्यामुळे बाकीच्यांचा नाश्ता होईपर्यंत मी बाहेर पडून शंकराचं देऊळ शोधायला लागले, कारण माझा आज प्रदोष होता. ते देऊळ इतकं जवळ निघालं, दोन पाणी लांब कुठून जाऊन आणायला गेलेल्या छोट्या मुली होत्या, त्यांना विचारलं तर ते म्हणले इथेच जवळ आहे. देवळाचं सगळ्यात सुंदर नाव ऋणमुक्तेश्वर मंदिर. खूपच छान वाटलं. असो, तर तिथे गेले, फार आवडलं देऊळ. आणि मुळात असं होतं की माझी संध्याकाळची सायंपूजा जी आहे ती नीट पार पडण्याबद्दल मी खरं तर खूपच साशंक होते, कारण आता कधी आम्हाला भरती येणार, कधी बोट मिळणार, त्याच्यापुढे पाच तास प्रवास करून आम्ही किती वाजता पोचणार, काहीच अंदाज नव्हता. त्यामुळे इथे दर्शन घ्यायचं निश्चित झालं. धावत परत आले आमच्या जागी आणि तिथे येऊन बेल, तूप, तेल, दिवा, साखर माझे सर्व साहित्य घेऊन परत गेले देवळात. तिथं आत गेले तर इतकं सुंदर देवालय सांगते. आत गाभारा आणि जो भाग होता ते जुनं देवालय होतं, पण गाभाऱ्याच्या बाहेर जो छोटासा मंडप त्यांनी केला होता त्या मंडपात दोन्ही साईडनीच बाजूच्या भिंतीत आत मोठ्या खण करून कोनाडे भिंतीच्या आत, कोनाडा म्हणताना नाही बऱ्यापैकी मोठं, अशी दोन्ही साईडला मिळून लाईनीत एकीकडे नर्मदा राधाकृष्ण, दुसरीकडे राम सीता आणि गणपती अशी मंदिरं होती भिंतीत. एक सगळं बघितलं सगळं आणि एक लक्षात आलं की स्वच्छ संगमरवरी वगैरे ते देवळं, पण पाणी नव्हतं कुठेच. साधारण शिवालय जिथे असतं तिथे काहीतरी पाण्याची सोय असते, नळ असतो. बाहेर एक म्हातार बाबा उन्हात बसले होते, थोडंसं ऊन तरी पाले होती त्यात. तर त्यांना मी विचारलं, म्हटलं इथे पाणी नाही का हो? तर ते म्हटले नाही, पाणी नाही आहे. म्हटलं आता परत जाऊन पाणी आणू, पण आधी जे आणलेलं साहित्य आहे ते वाहून तरी घेऊया. कारण असं झालं म्हणजे ती पूजा सागरसंगीत होणार नव्हतीच त्या पद्धतीने. पण समजा मी परत गेले आणि तेवढ्यात काका म्हणाले चला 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 आपल्याला जायचं आहे बोटीच्या तिकडे, तर काय करणार, मला मी एकटी तर मागे राहू शकत नाही. त्याच्यापेक्षा आता आलो आहे, देवदर्शन होत आहे, तर जेवढं काही आपण देवाला व्हायला आणलेलं आहे ते सर्व पूजा करून घेऊया आणि मग जाऊ आणि पाणी घेऊन येऊ, तांब्या घेऊन येऊ, असं ठरवलं. आणि माझी पाठ म्हणजे मी पाठ फिरवली की आता हे सगळं कुठे शोधूया, म्हणजे दिवा कुठे लावू, काडेपेटी आणले की नाही, असं स्वतः शोधत होते. तर मला पाठी कोणतरी उभं असल्याचा भास झाला. वळून पाहिलं तर ते मगाशी बाहेर बसलेले म्हातारे बाबा हातात स्वच्छ स्टीलचा पण मोठा असा चंबू पाण्याचा भरून घेऊन ते. मी म्हटलं काय काका? तर म्हणाले पाणी पाहिजे ना, पाणी चाहिए ना आपको. बापरे, ते पाणी पाहिलं आणि असं वाटलं की त्यांचा तो भाव आणि मुख्य मैयाची एक मायेची नजर माझ्यावर कुठेतरी आहे हे बघून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. अगदी यथासांग पूजा झाली, त्यामुळे म्हणजे पूजा सुरू करण्याआधीच पाणी मिळालं. तोवर इथे सर्वांचा नाश्ता झालेला होता. मग मी परत पोचले तर माझ्या म आणि मुख्य आत शिव देवळा देवळात शिरताना एक तगरीचं झाड होतं, त्यामुळे पांढरी फुलं पण मिळाली मला. अत्यंत समाधान झालं त्या पूजेचं. आणि मी परत आले तर इथे नाश्ता झालेला होता आणि अजून काका निघा निघा तर काही करत नव्हते. मग सगळ्यांना म्हटलं चला पटकन त्या देवळात जाऊया, इथे अगदी जवळ सुंदर शंकराचं देवळ आहे. मग सगळ्या भरभर निघाल्या आणि आम्ही आलो त्या देवळात. आणि परिक्रमेत तुम्हाला माहिती आहे की शिवालयाचं महत्त्व तर आहेच आणि अस्तित्व पण तुम्हाला जिथे तिथे दिसतं. मग इतकं तिथे नर्मदेचंही मंदिर आहे असं सगळं बघितल्यावर तिथेच आम्ही सकाळची आरती केली आणि मग थोड्या वेळाने तिथून निघालो. तुम्हाला ती कथा माहीत असेल ना की नर्मदेच्या काठी जिथे तिथे शंकर आहेत. नर्मदेने जी तपश्चर्या केली, आधी मला वाटतं मी नुकतं सुरुवातीलाच सांगितलं, तर तिने शिवपंचायतन माझ्यात सामावून जाऊ दे अशी शिवाला प्रसन्न करून मागणी केली होती. त्यामुळे म्हणजे गंगेने धारण केलेलं, पण हिने सांगितलं माझ्यातच शिवपंचायतन यावं. त्यामुळे तिथला प्रत्येक पत्थर म्हणजे शिवालय आहे आणि अक्षरशः काठाकाठावर अनंत शिवालय आहेत. असो, आता बसने कोळ्यांच्या वस्तीत गेलो, आमची जी बस होती त्यांनी काकांनी तिथे आम्हाला सगळ्यांना उतरवलं. तिथे त्या सरपंचाचंच बहुधा घर होतं, तिथे आम्ही सगळे आत गेलो. स्वच्छ जुन्या पद्धतीचं असं झोपडी वजा घर, पण मोठं आणि शांत वाटत होतं आत शिरल्यावर, कारण बाहेर रखरखीत ऊन होतं. आणि प्रवास अवघड आहे हे तर दिसत होतं कटपर ते मिठी तलाई, कारण दोन्हीकडे जवळजवळ सव्वा ते दीड किलोमीटर दलदल दलदलीतून आपल्याला चालायला लागतं. पोटात खूप गोळा आलेला होता. बोटीत काही सामान न्यायचं नाही, त्यामुळे एक छोटी पर्स, टोपी आणि त्याच्यावरून बांधायला स्कार्फ, कारण इतका वार असतो की ती टोपी उडून जाईल. आणि उन्हाकरता टोपी आवश्यक होती, कारण अख्खा आता आमचा दुपारी दीडपासून समुद्रातला प्रवास होता पाच तास.
बाकीचं सगळं स सामान बसनी पुलावरून जायचं होतं आमच्या केअरटेकर्सबरोबर. आणि त्यातला एक केअरटेकर आमच्याबरोबर राहणार होता, बोटीने येणार होता, काही बायकांना मदत लागली तर म्हणून. काका स्वतः बसने निघून जाणार होते. त्या कोळ्यांच्या घरात आमचं मस्त स्वागत झालं. सर्वांना त्यांनी थंडगार पाणी दिलं. माझ्याकडे अर्थात माझी पाण्याची बाटली होती, कारण माझ्या व्रताचा एक भाग होता की अपरिग्रह, म्हणजे बाहेरचं कुठलं काही घ्यायचं नाही. <clears throat> बाकी सगळ्यांना तर व्ही आय पी सर्व्हिस मिळाली. ज्यांना चालत जाता येणार नाही त्यांना त्या कोळ्याचा मुलगा स्कूटरवरनं सुद्धा सोडणार होता. आमच्या भेलसेकरताही बसल्या त्याच्या पाठी, कारण ते दलदलीतनं चालायचं, त्यांना पाय दुखतील असं वाटलं म्हणून. पण बाकी आम्ही सर्वांनी चालतच जायचं ठरवलं. परत मैयाची काय कृपा आहे बघा तुम्ही, म्हणजे खरंच सांगते की तिला जेव्हा घडवायचं असतं ना, तर ती असा तुमचा नुसता असा रेड कार्पेट मार्ग आखते जणू. कारण बघा, आम्ही जर रात्री गेलो असतो दीड वाजता, ते भरतीच्या वेळी आम्हाला वेळ मिळाली असती तर आम्ही नक्कीच दलदलीतनं गेलो असतो. पण हे दुपारच्या दीडच्या भरतीला आम्ही आलो, तोपर्यंत उन्हाने ते सगळी दलदल सुकली होती. म्हणजे पाय निदान रपकन आत तरी जात नव्हता. अख्ख्या त्या जेवढा काही किलो दीड किलोमीटर चाललो त्यात असा मस्त कोरडा रस्ता जणू आमच्याकरता तयार झालेला होता. बा दोन्ही बाजूला दलदल होती, मिठागरं होती, पण मधला रस्ता सुकलेला होता. त्या सुकलेल्या कडकडीत अशा उन्हाने सुकलेल्या रस्त्यावरून आम्ही चालत गेलो. आणि परत आलंच मनात नर्मदे हर. समर्थांची एक ओवीही आठवली, विघ्न अवघेची नासून जाते, कृपा केली रघुनाथे प्रचित येते. दोन फूट रुंद रस्ता असेल आणि दोन्हीकडे मिठागर आणि चिखल. करता करता खाडीशी पोचलो. पायी परिक्रमावासी तिकडे उकिडवे चिखलात भरतीची वाट बघत बसले होते. <clears throat> त्यांचा भोळाभाव त्यांच्या चेहऱ्यावरच इतका सुंदर दिसत होता ना की त्यांच्या सगळ्यांकडे बघत राहावं अक्षरशः. बोटी चिखलातच अशा लागलेल्या रुतलेल्या होत्या. त्यांचं किती गणित पक्कं असावं की बरोबर ते दीडला पाणी आत येऊ लागलं. दुरून दिसायला लागलं पाण्याचा प्रवाह आत येतोय त्या सगळ्या चिखलाच्या भागात. त्याबरोबर कोळ्यांची हालचाल जोरात बोटी हलवण्यासाठी सुरू झाली. गडबड उडली. मग ते सगळे धावून अशी ढकलतात बोट. <clears throat> जसं पाणी येता येता वाटलं की त्यात ती सोडायची. लाईनीत बोटी उभ्या होत्या. आम्ही पुढे जाऊन उभे होतो. बसलेल्या त्याच्या सगळ्या परिक्रमा, त्यांच्यात छोटी छोटी बाळं पण होती बरं का, म्हणजे लहान मुलं घेऊनही अशी परिक्रमा करतात. हे जास्त करून ती लोकं मला राजस्थान, काठेवाड अशी तिकडची वाटली. तर <clears throat> त्यातल्या स्त्रिया होत्या, त्यासारख्या आम्हाला बाजूला व्हा बाजूला व्हा करत होत्या, म्हणजे पायाला हात लावून बाजूला व्हा बाजूला व्हा. आम्ही पुढे जाऊन उभे राहिलो, पण उभं राहायचं होतं. तर मी आम्हाला म्हणजे माझ्या मनात आलं की ते बाजूला व्हा म्हणतायत, म्हणजे त्यांना पहिले आलेत ना ते, आता आम्ही काही पहिले पुढे घुसणार वगैरे नव्हतो, पण उभे राहिलो होतो ती भरती पाणी कसं येतं बघायला. त्यांनी अगदी हट्टाने आम्हाला बाजूला केलं. कणभरच मी त्रासले.
पण लगेच सावध झाले, परिक्रमेत आहेस. आणि बघितलं, जेव्हा त्या काही बोलल्या ना तेव्हा वाटलं की अरे अरे, एक क्षणसुद्धा आपण त्रासलो तर किती चुकीचं होतं. त्या म्हणाल्या, मैया आ रही है, मैया आ रही है, हमें देखने दो ना. म्हणजे ते पाणी जेव्हा समुद्राच्या आत येतं भरती, तेव्हा समुद्रात नर्मदा मिळते ना त्या तिथे, आणि मग ती ओलांडली जाऊ नये म्हणून ती साधारण जेवढ्या भागात ती मिसळायला काही वेळ लागतो त्याच्या अजून पलीकडून वळसा घेऊन तुम्हाला दुसऱ्या बाजूला जायचं असतं समुद्रातून, त्यामुळे तेवढं डीप आत जायचं असतं समुद्रात. तर त्यांची भावना ते येणारं पाणी ही मैया येते त्यांना न्यायला ही होती. त्यांचा तो भाव ऐकला आणि अक्षरशः मी दीर्घ श्वास घेतला. इतका पायी प्रवास करून दमलेल्या त्या जीवांना समुद्राची भरती म्हणजे मैया वाटणं, काय भाव असेल हो त्यांचा. दर्शनाची ओढ होती त्यांना. मी मनातल्या मनात त्यांच्यापुढे नतमस्तक झाले. समोर तीन जर्मन बोटी नुकत्याच म्हणजे परिक्रमेकरता भेट दिल्या गेलेल्या असं मला कळलं होतं, त्या होत्या. त्या चालवण्याचं काही ट्रेनिंग पण दिलं गेलं होतं म्हणे कोळ्यांना. आता आम्ही पण त्यातूनच जाणार होतो, पण आता एकीकडे आम्ही मुंबई स्टाईल घुसत होतो, कारण काकांनी तसं सुचवलं होतं. काकांचे ते सरपंच तिथं हजरही झाले होते. खरं म्हणजे चूकच करत होतो, अपराधी भाव मनात होता, पण काकांनी वशिला लावला होता. अर्थात आम्हाला बजावलं होतं, पण त्यांचा वशिला दाट निघाला, कारण सरपंच स्वतः आलेले, आम्हाला एकाच बोटीत जागा मिळावी अशी त्यांची पण धडपड होती. कारण आधीच काय दहा आठ दहा जणं आणि ती विभागली जा जाऊ नयेत, कारण एक बोट पोचेल, एखादी पोचायला उशीर होईल, मागे पुढे झालं तर गोंधळ होईल प्रवासाचा. ही सगळी व्यवस्था काकांनी केली होती. आणि दुसरा प्रश्न मनात होता की बोटीत चढलंच तर पाय खाली सोडून जागा मिळेल की नाही, आणि नाही मिळाली तर उभं राहायला लागेल. ते बोटीचं जेव्हा रूप पाहिलं, जर्मन बोटीत तर आम्हाला नंबर आमचा नाहीच लागला बरं का. आणि दुसरं हे पण होतं की मी स्टूल माझ्याबरोबर घेतलं होतं मुंबईहून, पण ते काकांबरोबर सामानातनं गेलं होतं. परत अक्षरशः मैयाचा धावा केला, मिळेल तसं बसायला असं मनात म्हटलं पण, आणि चढलो बोटीत. आणि अक्षरशः मला आणि नीताला बरोबर पाय सोडून बसायची जागा, एक छोटीशीच जागा दिसली, मिळाली. बाकीच्या सगळ्या मांडी घालून बसल्या. आणि त्या धक्काधक्कीत मागे राहिलेल्या शैलाताईंच्या वहिनी आणि आमच्या प्रभुदेसाई बाई, त्यामुळे त्या दोघींना जरा आमच्यापासून दूर पाय सोडून बसायला जागा मिळाली. बोट निघाली. इतकी सुंदर अनुभूती होती ना. वर रणरणतं ऊन, खाली उफाळलेला दर्या आणि पाण्याला हात पोचेल अशी छोटी बोट. जरा हात खाली केला की पाण्याला लागत होता, खच्चून भरलेली. अंगावर खाऱ्या पाण्याची नुसती आंघोळ होत होती. म्हणजे एकीकडे समुद्र स्नान होत होतं, माझा तर खरा अळणी उपास असतो त्या दिवशी, आणि ते मीठ तोंडात राहू नये म्हणजे म्हणून माझी इतकी धडपड चालली होती, ओठ घट्ट मिटून ते पाणी उडत होतं तेव्हा.
काय आपले असतात ना संस्कार, मजा वाटली मला. एकीकडे समुद्रस्नानाचा आनंदही मला मिळत होता आणि मीठ तोंडात न जाण्याची केविलवाणी धडपडही माझी चालली होती. म्हणजे असं वाटलं होतं की संध्याकाळी जाऊन जर स्नान करायला नाहीच मिळालं, चांगली सोय नाही मिळाली, कारण काकांनी सांगितलं होतं इथे प्रथम आपण आता एका आश्रमात उतरणार आहोत, म्हणजे तिथे तुम्हाला सोय सुखसोयी नाही मिळणार, आधीच्या ठिकाणी बऱ्यापैकी मिळाल्या, तर तो अंदाज होताच. तर म्हटलं चला स्नान झालं असं आपल्याला मानायला हरकत नाही, कारण सगळं डोक्यावर तोंडावर अंगावर पाणी येत होतं. <laughs> पण असो, परिक्रमावासी त्यांच्या भाषेत छान छान भजन म्हणत होते. दोन तीन वर्षाची मुलंही त्यात होती. एक नऊ दहा माणसांचं एक एम पीतलं कुटुंब अजून होतं त्यात. आणि कौतुक मला वाटलं की एकूण आठ बोटी सुटल्या, भरती आली की त्या निघतात आणि ओहोटीच्या आत त्यांना तिकडे पोचायचं असतं, नाहीतर जिथे असेल तिथे बोट रुतून बसते म्हणे. असंही घडलं आहे की काही लोक सात आठ तास त्या तटाच्या जवळच पोचूनसुद्धा समुद्रात रुतून राहिली होती बोट म्हणून राहिले होते. अशी जर रात्रभर वर आकाश काळोखं आणि चारी बाजूनी समुद्र आणि मध्ये रुतलेली बोट अशी आम्हाला राहायची वेळ आली तर विचारांनी सुद्धा कसंसंच होतं होतं अक्षरशः. आणि गंमत अशी झाली की एक तासभर बोट गेली असेल आमची, तास दोन तास, आणि ती इतकी स्लो झाली, लक्षात आलं की आपली बोट खूप स्लो जाते, कारण आमच्या बाजूने डाव्या हाताने सगळ्या बोटी येऊन पुढे गेल्या, सगळ्या गेल्या पुढे, कळेच ना काय होत आहे. थोड्या वेळाने सत्य कळलं की बोटीचा पाणी पंप करणारा पाईप तो कमी पाणी खेचत होता आणि डिझेल संपत होतं. आता चाळीस मिनिटाचा प्रवास तरी अजून बाकी होता. झालं, आता सगळ्यांना मैया आठवली. नावाड्याने बोंबाबोंब करून बोटींना हात केला बाजूने जाणाऱ्या, पण कोणाचंच लक्ष गेलं नव्हतं. पण सगळ्यांना त्यांनीही सांगितलं आणि सगळेजण नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर ओरडा करायला लागले. एकच महिन्यापूर्वी परि परिक्रमावासियांकरता तीन ज्या जर्मन बोटी दिल्या गेल्या होत्या ना, त्यांचा स्पीड खूप होता. आमच्या बाजूनी शेवट एक जर्मन बोट येताना दिसली, पण अशी ती कळे कळेपर्यंत पुढे गेली होती. पण आमच्या नावाड्यांनी काय केलं माहीत नाही, किंवा अख्ख्या बोटीतल्या लोकांनी जो वर हात करून इशारा केला होता तो कुणीतरी उलटं वळून बघितलं आणि त्यांना दिसला. आणि त्या क्षणी ती बोट उलटी वळली, त्यांनी दोर बांधला गेला, म्हणजे उलटी वळली आणि दोर बांधला गेला आणि अँकर करून आमची बोट जशी गाडी टो करतात ना तशीच चालली. आमचं इंजिन बंद केलं गेलं आणि पुढचा आमचा प्रवास पाऊण एक तासाचा तरी असेल तो तशा पद्धतीने झाला. बाकीचे लोक भजनं म्हणत होते.
आपण इथे बसलो असतो तर किती छान बसलं पडली.
हो ना.
काय मग इथे सगळेच आपण बसलो.
आणि माझ्या डोळ्यासमोर गजानन बाबूंनी आली ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. मैयाला आणि गुरूंना मनात अक्षरशः मी साष्टांग घातले साष्टांग घातले. आणि श्रोतेहो, खरंच त्यावेळचा जो प्रसंग होता, ती शेवटची बोटही निघून गेली असती आणि आमचं मध्येच इंधन संपलं असतं, नावाडी तर काय उड्या टाकून पोहतील, आमचं काय झालं असतं. कदाचित आज ही परिक्रमा ऐक तुम्ही ऐकली नसतीत, कारण आम्हाला मिळालेली असती जलसमाधी, काय माहिती. पण सगळ्यातनं वाचलो. उतरतानाचा किस्सा त्याहूनच भारी आहे. बोटीच्या काठावर उभं राहायचं आणि मग दोन नावाडी <laughs> खांद्याला बकोट असे तुमचे दोघांचे धरतात आणि दो दोन्ही बाजून धरतात आणि खाली टाकतात. तिथे ढोपरभर चिखल खाली धप्प पडायला होतं, पाय ढो अक्षरशः ढोपरभर रुततात. आमच्या प्रभुदेसाई बाई आधी उतरल्या, त्यामुळे अंदाज नव्हता, त्यांनी सांगितलं तशा उतरल्या आणि त्यांना बऱ्यापैकी म्हणजे अशा पडल्या नाही म्हणताना चिखलात असल्यामुळे, पण मार बसला त्यांना धप्प पडल्यावर. मग आम्ही त्यां ते सगळं चित्र बघून आम्ही धडा शिकलो आणि मग आम्ही त्या काठावर बोटीच्या बसलो आणि बसून खेचले गेलो, म्हणजे तेवढीच उंची थोडी कमी झाली. सो अशा प्रकारे जंप मारून आम्ही सगळे त्या चिखलात उतरलो. मग आमचा व्हॉलंटियर आमच्याबरोबर एक झाला होता, छोटासा तो मुलगा, गोड हसत आम्हाला अक्षरशः चालवीत हाती धरून या तर शंभर एक फुटाचा चिखल पार करत नेत होता. मुंबईतच या प्रवासाच्या खूप कथा ऐकलेल्या होत्या खडतर म्हणून, पण आता अनुभवलं. कोरड्या वाळूत जेव्हा पोचलो तेव्हा आम्ही आमचे पाय अगदी म्हणजे तेव्हा लक्षात आलं की आमचे पाय म्हणजे समचरण झालेले होते चिखलाने भरभटून. आमची बस उभीच होती समोर. मग लगेच कोरड्या वाळूने सगळ्यांनी पाय स्वच्छ केले आणि बसमध्ये बसलो. जवळचं आंबेठे म्हणून गाव, <clears throat> त्या गावी कृष्णानंदाश्रम नाव ह्या ठिकाणी आम्ही उतरलो. या बोटीच्या प्रवासाने प्रभुदेसाई बाईंना अपर्णा नावाची एक गोड मैत्रीण मिळाली. ते जे मी म्हटलं ना आठ दहा म्हणजे फॅमिली होती, ते सगळे बंगाली होते, कपल्स होती आणि त्यांनी एक ड्रेस कोडही केला होता या परिक्रमेकरता, भगवे कपडे, म्हणजे त्यांना ओळखता यावं एकमेकांना पटकन म्हणून, कारण त्यांच्या दृष्टीने ते खूप परक्या ठिकाणी आले होते. आणि अगदी अशी सुस्थित जोडपी होती ही, पण ड्रेस कोड होता. आणि ते सगळे खरंच खूप मस्त आनंदी आणि अक्षी सगळीच आठ दहा जणांना प्रेम वाटणारी माणसं होती. म्हणजे कुंटेंच्या साधना मस्त ह्या पुस्तकातल्या नावाची म्हणजे त्या शब्दाची मला आठवण झाली. प्रवासातला पहिला आश्रम अनुभव आम्हाला तिथे मिळाला. झोपायला खोलीच नव्हती. माझी स्नान आणि प्रदोष पूजा होती.
मस्त शंक एक एका खोलीत सगळं तिथेच सामान लागलं. किचन तिने खोली बाहेर त्या पडवीत ती करणार होती स्वयंपाक, आणि सगळे सगळेच ते व्हॉलंटियर काका आम्ही सगळे एकत्र होतो. काहीच त्या खोलीला ना आडोसा ना काही, खिडक्या होत्या, एक कुठे ते प्लग होता, पटापट कोणीतरी त्यांच्यापैकी चार्जिंगला मोबाईलही लावून टाकलेला होता. काहीच सुविधा कधी दिसत नव्हती. <clears throat> बाहेर आलो, पण बाहेर खूप छान मंदिरं होती. चौक म्हणजे असा भो चौक होता मोठा आणि त्याच्या पलीकडे थोडासा चौथरा आणि त्याच्यावर छोटी छोटी मंदिरं त्या आश्रमात. आणि पुढे एक त्यांच्या गुरूंचं पण एक खोली होती, पण तिथे काही परिक्रमावासी आधीच उतरलेले होते. मस्त शंकराचं मंदिर मिळालं, बाजूला मैयाचं मंदिर. आता पूजा आणि संध्याकाळची आरती, त्यामुळे एवढी खात्री झाली आता मस्तच होणार ती, म्हणजे उलट मंदिरात पूजा होणार छान. आता पूजेत पोथी वाचायची असते, पण नेमकी मी ती आणायची विसरले होते, प्रदोष व्रताची पोथी. म्हणजे मी शिवलीलामृत अकरावा अध्याय आणि प्रदोषाची पोथी असं वाचत होते. आतापर्यंत आलेल्या अनुभवांनी आत एकदम दृढ विश्वास होता की ह्याची पण सोय होणारच, निश्चित होणार. आणि त्याप्रमाणे काही क्षणात मी पूजेची स म्हणजे मी कशी आंघोळ केली माहीत नाही, पण त्या कुठे ते अशा त्या आमच्या बसच्या आड वगैरे आंघोळ, कारण कुठे बाथरूम कुठे काय काहीच कळत नव्हतं आणि मिळत नव्हतं. पण मला तर वेळ थोडा होता पोचायला, आधीच काळोख झालेला होता. साधारण सूर्यास्ताला मी पूजा करायला घेते घरात, तास दीड तास पूजा चालायची. तर मग ठरवलं नेटवर वाचावं, कारण मोबाईल आहे ना आपल्याकडे. म्हटलं चला बघ मैयाने सोय केली आणि अर्थात आपण शिवपूजा करतो ना, त्यांनी पण केले असं मनात म्हटलं. पूजेची तयारी घेऊन गेले, पण बघते तर काय चार्जिंग संपलेलं. उलटी धावत आले, पण बघते तर काय एक प्लग होता आणि त्याच्यावर कोणीतरी मोबाईल लावलेला. आता त्यांचा काढून आपण लावावा हे तर गैर होतं, कारण सगळ्यांचेच मोबाईल चार्जिंगला झाले असतील. एक तर ते आठ तास आम्ही समुद्रात आणि आमचे फोन बिन सगळंच काकांबरोबर इकडे आलेलं होतं, आणि बाकीच्यांच्या जेवणाचा खोळंबा, कारण मी हे सगळं करून वाचायला घेतलं तर खोळंबा होणार. परत देवळात गेले, सगळी इतर पूजा केली आणि अक्षरशः त्या भोळ्या शंभूची क्षमा मागितली. अगदी साश्रू नयनाने, म्हणजे मला आतून इतकं भरून येत होतं की देवा मी परिक्रमेत आले, पण पहिल्यांदाच, म्हणजे इतके वर्ष माझं व्रत चाललं आहे, महिन्याला दोन प्रदोष म्हणजे चोवीस प्रदोष वर्षात आहे, पण कधीच काही खंड झाला नव्हता. आणि आता इथे पोथी वाचता नाही येणार, काही पर्यायच नाही ना. पण मी अशी डोळे पुसत पाठी वळते तर गाभाऱ्याच्या आतच डाव्या बाजूच्या भिंती, म्हणजे दरवाजाच्या चौकटीची जी छोटीशी असते सहा इंचाची भिंत, त्याच्यावर प्लग होता. <clears throat> झालं, चार्जर लावला आणि चार्जर लावून त्या छोट्या भिंतीला टेकून मी शिवलीलामृत आणि प्रदोष पोथी वाचली. नेट मिळा नेट मिळालं आणि प्लग मिळाला, झालं.
मैयाची कृपा नव्हती का नेट मिळालं आहे, कारण ते इतकी अशी दुस्तर जागा दिसत होती ना की तिथे ते नेट मिळालं हे सुद्धा मोठं विशेषच होतं. दूरवरून समुद्राची गाज ऐकू येत होती आणि असं एक ते ठिकाण होतं. वाराही होता खूप. आणि असो, मग मी मस्त खिचडी आणि खिरेचा नैवेद्य केला. आणि मी घरून सगळं सामान घेऊन आले होते. आदल्या दिवशी त्या बडवानीला तिकडे राहिलेली साखर विकत घेतली होती वेलची, आणि नैवेद्य करायचा. पण मला हे डोकं नाही चाललं की आपल्याला भांडी पण बरोबर आणायला हवी होती. कारण काय माहिती आहे का, ह्यांचीच एक भटारखाना आहे की एक मोठी चूल आणि ह्यांची मोठाली पातेली. संध्याला म्हटलं सगळ्यात छोट्यात छोटं, तर तिने पातेलं काढलं दहा पंधरा कप चहाचं हँडल असलेलं. त्याच पातेल्यात मी खीर केली, ती काढून ठेवून त्याच पातेल्यात मी खिचडी बनवली. मी सगळं सामान फोडणीचं मी मिक्स केलेलं डाळ तांदूळ सगळं घेऊन आले होते. म्हटलं प्रसादच आहे, कसाही केला तरी तो छानच होणार. आणि मग तो इतकासा केलेला प्रसाद सगळ्यांना चमचा चमचा वाटला आणि जो उरेल तो माझ्या हात ताटलीत ठेवला आणि तो ग्रहण करून मी उपास सोडला. असो, जिथे मंदिराच्या इथे मंदिराच्या चौथऱ्यावर झोपायचं ठरलं, कारण झोपायला जागा नव्हती, काहीच नव्हतं, दिसत नव्हतं व्यवस्थित. पण तेवढ्यात काकांनी कुठून जाऊन मला बाकड्याची व्यवस्था केली देवस्थानातून. कसं बाकडं जे बसायचं असतं ना, म्हणजे एक फूट दीड फूटसुद्धा नसेल एवढं. पण मग मला वाटलं की त्या इथे एक संधी आहे मला, बाकीच्या ठिकाणी माझी सोय मी वर झोपायची करून घेते, माझ्या सगळ्या सख्या खाली झोपतात. आता इथे सगळ्याच बाहेर चौथऱ्यावर झोपणार आहेत आणि चौथऱ्यावर मी झोपूच शकते. कारण असं होतं की त्या देवळाला पायऱ्या होत्या ना, तर त्या दोन तीन पायऱ्या चढून, म्हणजे मला काय खाली बसता झोपता येत नाही, पण त्या पायऱ्यांच्या ज्या कट्ट्यावर जर मी चढून बसले आणि मग पाय वर घेतले तर मी त्या द आडवी तिथे होऊ शकत होते. ठरलं त्याप्रमाणे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी चौथऱ्यावर झोपायचं ठरवलं. पथाऱ्या पसरल्या, छोटंसं काही थंडी करता घेतलेलं पांघरून स्वेटर होता ते सर्व घातलं. पण <clears throat> थोडा वेळ गेला असेल आणि इतकी थंडी वाजायला लागली की झोप तर अजिबातच येईना. वर उघडा आकाश, बाजूला ईश्वराचा संघ, एक वेगळाच औरच अनुभव होता. पण थोड्याच वेळात त्या समुद्राचे जे वारे यायला लागले, झोपूच शकले नाही. आठवण झाली शाळेतल्या भूगोलाची, खारे आणि मतलई वारे वगैरे असं काहीतरी काहीतरी आठवायला लागलं. शेवट उठले आणि फेऱ्या घालायला लागले. बघितलं घड्याळात साडेतीन चार वाजून वाजत आले होते काहीतरी. मग सरळ गडावरचा काकडा म्हणायला घेतला. फेऱ्या घालत घालत काकडा उपासना पूर्ण म्हटली. तर पहाटेचे साधारण पाच वाजत आले आणि काका त्यांच्या कामाकरता उठले. ते बाकड्यावरून उठल्याबरोबर मी तिकडे गेले आणि म्हटलं, काका मी अर्धा तास इथे झोपते, तुमची सगळी सुरुवात झाली तरी मग चहाला उठते, चालेल ना? ते म्हणाले हो. मग त्यांच्या बाकड्यावर मी थोडी झोप काढली. आणि आज नर्मदा स्नानाला अशी सुट्टीच होती, त्यामुळे फक्त नाश्ता बरोबर घेऊन आम्ही आता तिथून नारेश्वरला जायला निघणार होतो, रंगावधूत स्वामींचा आश्रम बघायला. त्या अख्खा प्रवास किंवा अख्खा दिवस हा माझा उपास कडक नैवेद्य, स्नान आणि समुद्रातला प्रवास ह्यातच गेला. अजून तुम्हाला सांगण्यासारखं काही नाही, पण जे छोट्या छोट्या ज्या अनुभूती आल्या माझं व्रत नीट करून घेण्याच्या, त्या क्षणी निश्चित जाणवलं की सद्गुरू आपल्याबरोबर आहेत, मैया आपल्याबरोबर आहे. आणि उलट अशा शिवालय जेथे जिथे शिवालयाचं खूप महत्त्व आहे अशा ठिक त्या प्रवासात किंवा त्या यात्रेत मला शंकराच्या मंदिरात माझ्या व्रताची सांगता करायला मिळाली, हा कुठला तरी एक भाग्याचाच अंश असावा असं मला वाटलं आणि त्या आनंदात मी झोपले होते. आता सोळा नोव्हेंबर उजाडला आहे. आता रंगावधूत स्वामींच्या आश्रमाचा काय अनुभव आहे तो आपण उद्याच्या भागात बघू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.